नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 442 क्विंटल, कमाल दर 6575 रुपये, किमान दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 1804 क्विंटल, कमाल दर 6701 रुपये, किमान दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे अवकाली 10 क्विंटल, कमाल दर 5350 रुपये, किमान दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 5350 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती मालेगाव अवकाली 10 क्विंटल, कमाल दर 5451 रुपये, किमान दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5326 रुपये जात आहे. लाल तूर.